एक निनावी पाकिट, त्यात एक पत्र आणि त्यातला रहस्यमय मजकूर. स्टोरी अगदी पिक्चर सारखी वाटते ना? पण नाही, हे खरं घडलंय. कुठे? तर आपल्या भारतातल्या Jagannath Puri मंदिराच्या खजिन्याच्या संदर्भात. हीच घटना पाहणार आहोत आपण Prime Samwadच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. 2018ची गोष्ट. 4 एप्रिल 2018 रोजी रत्न भांडार उघडायचं असे निर्देश भारताच्या पुरातत्व विभागाने जारी केले. त्यानुसार जगन्नाथ मंदिरातील रत्न भांडार उघडायचं ठरलं. सगळी तयारी झाली आणि मंदिर समिती, बाकीची टीम पोहोचली मंदिरात. आतली खोली उघडायला जाणार इतक्यात लक्षात आलं, चावी कुठे आहे? चावीशिवाय दार उघडणार कसं? खरी चावीची जबाबदारी ही ओडिशा सरकारची. त्यांनी ही जबाबदारी दिली होती पुरीच्या कलेक्टरांकडे. आता चावी गायब म्हटल्यावर चौकशी तर होणारच. विविध लोखंडी चेस्ट, बँक लॉकर्समध्ये कसून शोध घेतल्यानंतरही चाव्या गायब राहिल्या. चाव्या गायब म्हणजे आतल्या संपत्तीवरही संक्रांत आली असणार, काही ना काही चोरीला हे गेलंच असणार, असा जनतेचा आणि विरोधी पक्षाचाही समज झाला. जनता आणि ओडिशातील भाजपही सरकारवर आरोप करू लागली. या जनक्षोभाच्या प्रत्युत्तरात ओडिशा सरकारने हरवलेल्या चाव्यांचा तपास करण्यासाठी ओडिशा उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश रघुबीर दाश यांच्या नेतृत्वाखाली एक चौकशी आयोग नेमला. ओडिशा उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर या वर्षाच्या सुरुवातीला सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती अरिजित पाशायात यांच्या नेतृत्वाखाली आणखी एक पॅनल तयार करण्यात आलं. रत्न भांडारामध्ये साठवलेल्या दागिन्यांसह मौल्यवान वस्तूंच्या यादीच्या प्रक्रियेवर हे पॅनेल देखरेख करेल असं हायकोर्टाने आदेश दिले. आता हा तपास सुरू होऊन काही काळ झाला असेल, त्याच वेळी त्यांचा तपास थांबवण्यात आला. का? तर पॅनेलच्या हाती सापडलं एक रहस्यमय पाकिट आणि पत्र, जे त्यांनी सरकारकडे सुपूर्द केलं. काय होतं त्या पाकिटात? तर त्यात होत्या तिजोरीच्या चाव्या आणि त्या पत्रात लिहिलं होतं, या चाव्या याच खजिन्याच्या खोलीच्या आहेत. पण खऱ्या का? तर नाही, त्या होत्या डुप्लिकेट चाव्या. त्यानंतर या वर्षी 18 जुलै 2024 म्हणजे 6 वर्षांनी हा खजिना उघडला. शेवटचा खजिना उघडलेला या वर्षी 46 वर्ष झाली. आता हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल की या तिजोरीत नक्की आहे तरी काय? तर इथे अगदी जेव्हा मंदिर बांधलं गेलं, म्हणजेच 12व्या शतकात चोडगंगा राजवंशातील अनंतवर्मन याच्या काळात, तेव्हापासूनचं सोनं आणि चांदी यांनी घडवलेला अलंकार, त्यातील देव जगन्नाथ, त्यांची बहीण सुभद्रा आणि भाऊ बालभद्र यांच्या रत्नजडित वस्त्रे या खजिन्यात आहेत. हा बहुमोल खजिना पुन्हा उघडला तेव्हा उपस्थित 11 जणांमध्ये ओडिसा उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश विश्वनाथ रथ, श्री जगन्नाथ मंदिर प्रशासन म्हणजेच SJTA चे मुख्य प्रशासक अरबिंदा पाथी, भारतीय पुरातत्व विभागाचे अधीक्षक DB Gadanayak आणि पुरीच्या नामांकित राजा गजपती महाराजचे प्रतिनिधी यांचा समावेश होता.
ओडिशातील नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत रत्नभांडार पुन्हा उघडणं हा एक प्रमुख राजकीय मुद्दा होता. भाजपने रत्नभांडाराच्या हरवलेल्या चाव्यांवरून तत्कालीन सत्ताधारी बिजू जनता दलावर निशाणा साधत जिंकल्यास रत्नभांडार पुन्हा उघडण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार दरवाजा उघडण्यातही आला आणि यावर्षी ओडिशात भाजपचं सरकार आहे. आता अनेक रहस्य आपल्या पोटात घेतलेल्या या जगन्नाथ मंदिरातील रत्नभांडाराची रचना नेमकी कशी आहे ती पाहूया. रत्नभांडारामध्ये दोन कक्ष आहेत, एक बाहेरचा आणि एक आतला. SJTAच्या मुख्य प्रशासकाने सांगितलंय की बाहेरच्या चेंबरमध्ये 3 चाव्या लागतात. त्यापैकी एक तिथल्या गजपती महाराजांकडे, दुसरी SJTA कडे आणि तिसरी एका सेवकाकडे होती. आतील चेंबरची किल्ली अजूनही गहाळ आहे, तरी नवीन किल्लीने दार उघडला जाईल. त्यानंतर नवीन चावी ही जिल्हा तिजोरीत डीएमच्या देखरेखीखाली ठेवली जाईल. सध्या भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग मंदिराच्या संवर्धनाची जबाबदारी सांभाळत आहे. पुरी मंदिराच्या बँकेत जमा झालेल्या रक्कम ही अंदाजे 600 कोटी रुपये आहे. रत्न भांडारात ठेवलेल्या दागिन्यांची आणि साहित्यांची यादी दर 3 वर्षांनी केली पाहिजे आणि ती यादी झाली की 3 वर्षाआधीची आणि नवीन यादी याची तुलना करण्यात येईल, असं 1960 साली स्पेशली याच मंदिरासाठी बनलेल्या श्री मंदिर ऍक्टद्वारे सांगण्यात येतं. 1926 मध्ये याद्या झाल्या पण मूल्यांकन केलं गेलं नाही. 1978 मधील मोजणी ही 3 महिने चालली होती. त्यानंतर 1985 सालीही हा खजिना उघडण्यात आला होता, पण मोजणी काही व्यवस्थित झाली नव्हती. खजिन्याशिवाय बघायचं झालं तर जगन्नाथ मंदिराच्या नावावर 60,882 एकरहून अधिक जमीन आहे. ओडिशात 60,423 एकर जमीन आहे. बंगाल, मध्य प्रदेश, बिहार, छत्तीसगड, महाराष्ट्र, आंध्रात 395 एकर जमीन आहे. आता 1978 मध्ये रत्न भांडारात किती सोनं आणि चांदी होती याचा अंदाज घ्यायला झाला तर 128.38 किलो सोन्याच्या 454 वस्तू खजिन्यात होत्या. 221.53 किलो चांदीच्या 293 वस्तू, त्यापैकी आतल्या खोलीत 43.64 किलो सोन्याच्या 367 वस्तू आणि 148.78 किलो चांदीच्या 231 वस्तू होत्या. आता फक्त आतल्याच खोलीत नाही तर काही नियमित वापराच्या वस्तू बाहेरच्या खोलीतही होत्या. त्या म्हणजे 84.74 किलो सोन्याच्या 87 वस्तू आणि 73.64 किलो चांदीच्या 72 वस्तू होत्या. यावर्षी ही मोजणी 18 जुलैला सुरू झाली आहे. आता 1978च्या मोजणीशी हिचा मेळ लागला तर ठीक, नाही तर पुन्हा सरकारची धावपळ ही होणारच. भारतातील सगळ्यात श्रीमंत मंदिरापैकी असणारं हे एक मंदिर, त्यामुळे तब्बल 17 वेळा या मंदिरावर हल्ला झालाय आणि लूटही झाली. या खजिन्याबद्दल अनेक दंतकथाही आहेत. त्या कोणत्या? या खजिन्याचं रक्षण विषारी साप करतात. आता जर मंदिरात लूट झाली आहे, हल्ले झाले तर त्या चोरांना हे साप दिसले नाहीत का? हाही एक प्रश्न आहे. अजून एक दंतकथा अशी आहे की सरकार ज्याचं असेल त्या सरकारच्या काळात जर खजिना उघडला तर ते सरकार पडतं. 1978 मध्ये जनता दलाचं सरकार होतं, तेव्हा खजिना उघडल्यानंतर सरकार पडलं होतं. आता सध्या तरी ओडिशात भाजपचं सरकार आहे आणि मोजणी सुरू आहे.
हेही सरकार पडणार का, हा एक प्रश्न आहे. Jagannath Puri मंदिरात पुन्हा लूट झाली आहे का? कारण चाव्या गायब झाल्यात आणि हे कामही चाललंय ते डुप्लिकेट चावीवर. त्या चाव्याही कोणी ठेवल्या तेही एक रहस्यच आहे. त्यामुळे यात सरकारचा काही हात आहे का, की काहीतरी वेगळंच प्रकरण आहे? हे असे अनेक प्रश्न अनुत्तरितच राहतात. तुर्तास ही मोजणी पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला नक्की कॉमेंट सेक्शन मध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Prime Samwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.